नमस्कार, आपल्या लीनाज रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी झटपट असे पारंपरिक पद्धतीने थालीपीठ थापून दाखवणारे, करून दाखवणारे. रेसिपीला सुरुवात करते. थालीपीठ बनवण्यासाठी मसाला तयार करूया. लसणाच्या सात आठ पाकळ्या घेतलेल्या, थोडंसं आलं घेतलं आहे, एक चार मिरच्या घेतल्या, मिरच्या आवडीनुसार घ्या. एक मोठा चमचा धने, एक लहान चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, याने खूप छान स्वाद येतो आपल्या थालीपीठाला. आता हे चांगलं दळून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, असं छानसं जाडं भरडं दळून घ्यायचं आहे, याने खूप छान चव येते आपल्या थालीपीठांना. आता थालीपीठाचं पीठ मळून घेऊया. लहानशी परात घेतलेली, एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. उन्हाळा चालू आहे, ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ खूप पौष्टिक असतात, उन्हाळा पण बाधत नाही आपल्याला. एक वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी बेसन, कांदा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर कापून घेतली, जरा बऱ्यापैकी कोथिंबीर टाकायची आपल्याला. आता जे वाटण तयार करून ठेवलं आहे आपण आलं लसूण मिरचीचं, ते टाकूया. हिंग चिमूटभर, एक लहान चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, थोडीशी तीळ, चवीनुसार मीठ, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी टाकून टाकून साधं पाणी घेतलं आहे, आपल्याला छान पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं थालीपीठाचं पीठ बघू शकता, छान मळून घेतलं आहे. तेलाचा सुद्धा आपण हात नाही लावला तरी पण कुठंही चिटकत नाही पीठ, एकदम छान मळले जातं. अगदी कुणीही हे थालीपीठ करू शकतं. भाजणी जर तयार नसेल तुमच्याकडं थालीपीठाची, अशा पद्धतीने थालीपीठ करून बघा, खूप छान होतात, चविष्ट होतात. लगेच आता आपण थालीपीठ करायला सुरुवात करूया. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि मी मग पीठ काढायचं. बघा, तुम्हाला जेवढं लहान मोठं थालीपीठ करायचं, थोडंसं पाण्याचा हात लावून थोडं पीठ मऊ करून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ लवकर थापले जातं आणि तडे पण जात नाही थालीपीठाला. थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. जेव्हा आपण थालीपीठ करतो तेव्हा पीठ मळताना थोडं पाण्याचा हात लावला की आपले थालीपीठ बराबर सरकतात. थालीपीठ थापून घेऊया आपण. इथं मस्त एक रुमाल अंथरून घेतला आहे, ओला करून घेतला आहे. थालीपीठ थापण्याआधी थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे रुमालाला आणि मग गोळा ठेवायचा आहे. बघू शकता, छान भराभर थालीपीठ सरकतं आपलं कपड्यावर, अगदी कुणीही बनवू शकतं. एवढा आपण कांदा टाकलाय तरी पण थालीपीठाला चिरा जात नाहीये, भेगा जात नाही. बघू शकता, अगदी पातळ थालीपीठ थापले जातं अशा पद्धतीने. अगदी पारंपरिक पद्धत ही, कुणालाही जमेल.
बघू, कपड्यावरच बोटाने असे होल करून देते मी दोन तीन, म्हणजे याने थालीपीठ छान शेकले जातं, कच्चट राहत नाही. असाच्या असा कपडा उचलायचा आहे. गॅसवर तवा ठेवला आहे, पण मंद आचेवर ठेवायचा आहे आपण तवा. आणि डायरेक्ट बघू शकता किती छान अलगद आपला कपडा निघून जातोय आणि तव्यावर छान थालीपीठ पसरले गेलंय. आता जे बोटांनी आपण होल केलेले आहे थालीपीठाला त्यात आपण थोडं थोडं तेल टाकायचं आहे. बघा थालीपीठ उलटून घेऊया, किती छान खरपूस थालीपीठ थापले जात आहे. दोन्ही बाजूने तुम्हाला हवं तेवढं तेल तुम्ही लावू शकता. कमी तेलात पण हे थालीपीठ खूप छान होतात. आणि जरा मध्यम आचेवर शेकलं की मी सगळ्या बाजूनी शेकले पण जातं, कच्चट पण राहत नाही. असं दाबून दाबून शेकायचं आहे थालीपीठ. दोन्ही बाजूने थालीपीठ छान शेकून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं थालीपीठ किती छान खुसखुशीत तयार झालंय, खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. थालीपीठ करून दाखवते तुम्हाला. पिठाचा गोळा घेतलाय, थोडा पाण्याचा हाताने पीठ मऊ करून घेतलेलं आहे, म्हणजे थालीपीठ थापायला त्रास होत नाही. कापडाला थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि मग गोळा ठेवायचा आहे. भराभर आपलं थालीपीठ असं पसरतं थापताना. थालीपीठ थापून घेतलेलं आहे. पुन्हा तसाच कपडा उचलायचा आणि तव्यावर टाकायचा आहे. अगदी अलगद आपलं थालीपीठ निघून जातं, सुटून जातं, काहीच टेन्शन नाही. थालीपीठ दोन्ही बाजूने छान भाजून घेतलेले. आपले थालीपीठ किती छान तयार आहे बघू शकता. आपले चविष्ट खुसखुशीत थालीपीठ एकदम तयार आहे. अगदी झटपट होतात, काहीच वेळ लागत नाही तयार करायला. तुमची भाजणी तयार नसेल तर अशा पद्धतीने थालीपीठ नक्की तयार करून बघा. दह्याबरोबर खा, लोणच्याबरोबर खा किंवा असे नुसते जरी खाल्ले तुम्ही झटपट बनवून तरी चविष्ट लागतात. रेसिपी आवडली असेल लाईक करून शेअर करा. आपल्या LeenasRecipe Marathi या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.